छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे कोण म्हणे देणार नाही? चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. आरक्षण आमच्या हक्काचे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एकतर विजयी यात्रा अन्यथा अंतिम यात्रा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा मुंबई येथे आंदोलन करीत आहेत. श्री जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येने मराठा बांधव रात्री मुंबईच्या दिशेने निघाले. आरक्षण मिळाल्यानंतर विजयी यात्रा काढू अन्यथा अंतिम यात्रा निघणार अशी ठाम भूमिका मराठा समाज बांधवांनी घेतली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून आज रात्री शेकडोच्या संख्येने मराठा बांधव खानदेश एक्सप्रेसने मुंबईच्या दिशेने निघाले आहे. सरकार आम्हाला फक्त गाजर देत आहे, परंतु आता आम्ही मागे हटणार नाही. सरकारने आम्हाला ओबीसी कोट्यातून कायमस्वरूपी टिकणारे आरक्षण द्यावे. आता आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईहून परत होणार नाही, अशी ठाम भूमिका मुंबई रवाना होताना मराठा आंदोलकांनी घेतली आहे. येथील रेल्वे स्थानकावर आंदोलक जमले होते. मुंबईला रवाना होण्यापूर्वी घोषणा दिल्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही सगळे मिळून कमसे कम शंभर एक लोक आहेत आणि नंदुरबारला आझाद मैदानावर उपोषणाला मी स्वतः खुद बसणारे मनोज दादा दादा जरांगे पाटीलांना पाठिंबा म्हणून बसणार आहोत. गेल्या गेल्या चाळीस वर चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून अण्णाभाऊ पाटील झालं, विनायकराव मेटे झालं, आता क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाचा लढा सुरू केलेला आहे. तरी आजपर्यंत आम्हाला फक्त गाजरच दाखवला, आजपर्यंत आम्हाला काही आरक्षण दिलं नाही, म्हणून आम्ही सगळे सगळे जात आहेत. गेल्या आमच्या समाजासाठी, लेकराबाळांसाठी आता आरपारची लढाई असेल, एक तर अंत्ययात्रा, एक तर विजय यात्रा.